नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे आपल्या JOHAR ACADEMYमध्ये. आपण आज बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास. शिवाजी महाराजांच्या इतिहासमध्ये जे महत्त्वाचे पॉइंट आहेत ते आपण बघणार आहोत. सर्व प्रश्न हे वन लाइनर प्रश्न संच असणारे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओमध्ये सत्तर प्रश्नांचा संच घेतला आहे. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? तर शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता मित्रांनो? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन बघूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झालेला होता? तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता मित्रांनो? शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन बघूया. शहाजी राजे मालोजी राजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? तर शहाजी राजे मालोजी राजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार बघूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? शिवाजी महाराजांची आईचे नाव काय होते मित्रांनो? जिजाबाई. व वडिलांचे नाव काय होते मित्रांनो? शहाजी राजे मालोजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई शहाजी भोसले. प्रश्न क्रमांक पाच बघूया. मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते मित्रांनो? तर पहिले छत्रपती शिवाजी महाराज हे होते. प्रश्न क्रमांक सहा बघूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकूण किती पत्न्या होत्या? तर शिवाजी महाराजांच्या किती पत्न्या होत्या मित्रांनो? तर शिवाजी महाराजांच्या आठ पत्न्या होत्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात बघूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते मित्रांनो? तर ते होते सईबाई. सईबाई हे शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव होते व शेवटची म्हणजे आठवी पत्नीचे नाव लक्ष्मीबाई असं होते मित्रांनो. नोट करून घ्यायचे, महत्वाचे प्रश्न आहेत. क्रमांक आठ बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती? तर शिवाजी महाराजांना एकूण किती मुलं होते मित्रांनो? शिवाजी महाराजांना दोन मुलं होते मित्रांनो. पहिला मुलगा म्हणजे संभाजी राजे व दुसरा मुलगा म्हणजे राजाराम राजे. हे शिवाजी महाराजांचे दोन मुलं होते मित्रांनो. नऊ बघूया.
छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती शिवाजी महाराजांना? रयतेचा राजा ही पदवी लोकांनी दिली होती मित्रांनो. ऑप्शन. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठी साम्राज्याचा पाया केव्हा घातला? तर शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठी साम्राज्याचा पाया केव्हा घातला होता? सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. यासाठी त्यांना औरंगजेब, ब्रिटिश, आदिलशहा या सर्वांसोबत युद्ध करावे लागले होते मित्रांनो. पुढचे प्रश्न हे आपण ऑनलाइनर मध्ये बघणार आहोत मित्रांनो, जे की सुपरफास्ट रिव्हिजन असणारे. आपण जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे व आपल्या मित्रांना शेअर करायचे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब रोजी झाला होता. तर कोणत्या रोजी झाला होता मित्रांनो? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब किल्ल्यावर झाला होता. तर शिवाजी महाराजांचा अभिषेक रायगडावर झाला होता मित्रांनो. हे रायगड आपण बघू शकतात मित्रांनो, रायगडचे फोटो सुद्धा आपण टाकलेले आहे. कमेंटमध्ये प्रश्न क्रमांक तीन, राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ गागाभट्ट यांनी लिहिला होता मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी हा इंग्रज वकील हजर होता. तर तो कोण होता? हेनरी ऑक्सिडन. हा इंग्रज वकील शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी तिथं हजर होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन टिंबटिंब वजनाचे होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे बत्तीस मनचे होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त नाणे काढले होते. तर कोणते नाणे होते मित्रांनो? होन नाणे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक निमित्त काढले होते मित्रांनो. आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघायचे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकावेळी टिंबटिंब निर्माण केले. तर त्यावेळी अष्टप्रधान मंडळ हे शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक वेळी निर्माण केले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठ बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे पुरोहित टिंबटिंब हे होते. तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा पुरोहित हे गागाभट्ट हे होते मित्रांनो. क्रमांक दहा, जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय असे टिंबटिंबनी म्हटले आहे.
न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय असे न्यायमूर्ती रानडे यांनी म्हटले होते मित्रांनो. हे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळच्या भोरप्या डोंगरावर टिंबटिंब हा बुलंद किल्ला बांधला होता. तर कोणता किल्ला बांधला होता मित्रांनो? प्रतापगड. प्रतापगड हा भोरप्या डोंगरावर असा बुलंद किल्ला हा बांधला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा, चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजाची संख्या टिंबटिंब होती. सहाशे चाळीस एवढी ब छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेरा, युरोपियांनी टिंबटिंब किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले होते. तर युरोपियांनी किल्ल्याला जिब्राल्टर असे संबोधले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौदा, शिवकालगणनेची टिंबटिंब रोजी सुरुवात झाली. तर शिवकालगणनेची सुरुवात ही सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंधरा, छत्रपती शिवाजी महाराजांना टिंबटिंब यांनी भारतातील आरमारचे जनक असे संबोधले. तर याचे उत्तर आहे डॉक्टर बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमारचे जनक असे संबोधले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक सोळा बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांना टिंबटिंब हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण उभारले. तर त्याचा आन्सर आहे तोरणा. तोरणा हे किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी घेऊन स्वराज्याचे तोरण हे उभारले मित्रांनो. प्रश्न क्रमांक सतरा बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये सुरतवर स्वारी केली. शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतवर स्वारी केलं होतं मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना आपली आरमार शक्ती दाखवण्यासाठी आपले सर्व आरमार टिंबटिंब या बंदरावर आणले होते. तर ते बॅकवे हे बंदरावर आपले आरमारची शक्ती दाखवण्यासाठी बॅकवे. प्रश्न क्रमांक वीस बघूया. कर्नाटक मोहिमेवरून टिंबटिंबमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळाला दाखल झाले होते. त्याचे उत्तर आहे एप्रिल सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कर्नाटक मोहिमेवरून छ-, मधून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळात दाखल झाले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकवीस, चित्रगुप्तच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची संख्या टिंबटिंब होय. तर तीनशे एकसष्ट एवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची संख्या होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक बावीस, टिंबटिंब रोजी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटले होते.
मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याच्या कैदेतून निसटले होते मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये दाभोळ बंदरावर ताबा मिळवला होता. तर सोळाशे एकोणसाठ सत्तर एकोणसत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी दाभोळ बंदरावर ताबा मिळवला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक चोवीस बघूया. शाहिस्तेखानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब रोजी हल्ला केला. शाहिस्तेखानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट मध्ये हल्ला केला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचवीस बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर टिंबटिंब घाट बांधला. तर त्याचा आन्सर असणार आहे श्री गणेश. प्रश्न क्रमांक सव्वीस बघूया. शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेलेले या काळ कोणता होता? तर शिवाजी महाराजांचा काळ कोणता होता मित्रांनो? तर तो होता मध्ययुगाचा काळ. तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? तर तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांचे सावत्र भाव यांचे नाव काय होते? व्यंकोजी महाराज हे शिवाजी महाराजांचे सावत्र भावाचे नाव होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे मित्रांनो? तर ती आहे बडू तुळजापूरला. प्रश्न क्रमांक तीस बघूया. अफजल खानाचा वध कोठे झाला होता? तर अफजल खानाचा वध हा प्रतापगडावर झाला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकतीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हे रायगडावर झाला होता मित्रांनो. तेहतीस बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणामार्फत राज्यकारभार केला जात असे? राज्यकारभार हे अष्टप्रधान मंडळ हे बघत होते मित्रांनो शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. प्रश्न क्रमांक चौतीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? शिवाजी महाराजांचे राज्याची प्रथम राजधानी ही रायगड होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक पस्तीस, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हे ग्रंथ लिहिला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक छत्तीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य मंदिर महाराष्ट्राबाहेर श्रीशैल्यम येथे आहे, जे की आंध्र प्रदेशमध्ये आहे मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? तर शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी ही शिवराई होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, स्वराज्यामध्ये कोण मुख्य प्रधान होते? तर स्वराज्यामध्ये त्र्यंबक पिंगळे हे मुख्य प्रधान होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक चाळीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी कोण होते? तर अमात्यपद कोण होते मित्रांनो? रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे शिवाजी महाराजांचे स्वराज्यात अमात्यपदी होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर बाजू चे जन्मस्थान आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला हा तोरणा जिंकला होता मित्रांनो. आपण बघू शकता स्क्रीनवरती तोरणा किल्ला आपण दाखवलेला आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? शिवाजी महाराजांचे वडील म्हणजे शहाजी राजे भोसले हे आदिलशहा यांच्या दरबारी सरदार होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर कोण बसले? छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर छत्रपती संभाजी महाराज हे बसले होते मित्रांनो, जे शिवाजी महाराजांचे मोठे मुलगा होते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक अभिषेक वेळी कोण पुरोहित होते? तर शिवाजी महाराजांच्या राज्य अभिषेक वेळी गागाभट्ट हे पुरोहित होते मित्रांनो. त्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. रायेश्वरांचे मंदिर येथे शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ ही घेतली होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? तर कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले होते मित्रांनो? तर सिंहगड. सिंहगड हे नाव शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याला दिले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख गुप्तहेर कोण होता? तर बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रमुख गुप्तहेर होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक पन्नास, मालोजी भोसले यांच्याकडे कोणत्या गावाची पाटीलकी होती? वेरूळ या गावाची पाटीलकी मालोजी भोसले यांच्याकडे होती मित्रांनो.
पी डी एफमध्ये थोडे खराब झाले होते मित्रांनो, तर आपण तो व्हिडिओ कट केलेला आहे, तर आपण पुढचा कंटिन्यू करूया. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कोणती अधिकारी असे? तर त्याचा आन्सर आहे कारखानीस. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, स्वराज्यामध्ये जवळपास किती किल्ले होते? तर स्वराज्यामध्ये तीनशे सत्तर एवढे किल्ले होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? तर छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये झाला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकील कोण होते? पंताजी गोपीनाथ हे अफजल खानाच्या भेटी प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक साठ बघूया. जयसिंह पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात कोणता तह झाला होता? तर जयसिंह पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात पुरंदरचा तह झाला होता मित्रांनो. तर आजचे आपले सत्तर महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे व असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलशी जुळून राहायचे मित्रांनो. आपल्या मित्रांना शेअर करायचे जेणेकरून त्यांच्या या अभ्यासात काहीतरी बदल होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जोहार.